प्रवचनाच्या शेवटी बुद्ध म्हणले, जागे व्हा, वेळ हातून जात चालली आहे. भगवान बुद्धांचं प्रवचन संपलं आणि तिथनं लोक आपापल्या घरी जायला निघाली. एकदा नेहमीप्रमाणे भगवान गौतम बुद्ध प्रवचन देत होते आणि हजारो लोक त्यांचं ते प्रवचन नीट लक्ष देऊन ऐकत होते. प्रवचनाच्या शेवटी बुद्ध म्हणले, जागे व्हा. भगवान बुद्धांचं प्रवचन संपलं आणि तिथनं लोक आपापल्या घरी जायला निघाली. बुद्ध आपला शिष्य आनंद याला म्हणाले, चल थोडं पुढे जाऊन येऊ. मग ते दोघं विहाराच्या प्रवेशद्वारापाशी थांबले. त्या गर्दीतनं वाट काढत एक स्त्री बुद्धांसमोर आली आणि म्हणाली, मला तुमचे धन्यवाद द्यायचे आहेत. मी एक नर्तकी आहे आणि मला या शहरातल्या एका श्रीमंताच्या घरी मैफिलीसाठी जायचं होतं. मात्र तुमच्या प्रवचनात मी इतकी गुंग झाले की मला वेळेचं भान राहिलं नाही. मात्र ज्यावेळेस तुम्ही म्हणालात की जागे व्हा, वेळ हातून जात चालली आहे, तेव्हा मला माझ्या त्या कार्यक्रमाची आठवण झाली आणि मी भानावर आले. आता मी कार्यक्रम करायला जात आहे. तुमचे धन्यवाद. असं म्हणून ती नर्तकी तिथून निघाली. तिच्या पाठोपाठ एक पुरुष बुद्धांच्या समोर उभा राहिला आणि म्हणाला की महाराज, मला तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहेत. बुद्धांनी मंदहास्य करत विचारलं की मी असं काय केलं ज्यामुळे तू मला धन्यवाद देत आहेस? तो माणूस म्हणाला, मला तुमच्याशी खोटं बोलायचं नाहीये. मी एक दरोडेखोर आहे. मात्र तुमचं प्रवचन ऐकण्यासाठी मी थांबलो आणि मी त्या प्रवचनात गुंग झालो. मी इथे एका घरावर दरोडा टाकण्यासाठी आलो आहे. जेव्हा तुम्ही म्हणालात की जागे व्हा, वेळ हातून जात चालली आहे, तेव्हा मी भानावर आलो आणि आता मी दरोडा टाकण्यासाठी जात आहे. तुमचे धन्यवाद बुद्ध. असं म्हणून तो दरोडेखोर गर्दीत नाहीसा झाला. त्यानंतर बुद्धांना एक वयोवृद्ध व्यक्ती काठी टेकत त्यांच्या दिशेने येताना पाहायला मिळाला. एव्हाना बुद्धांनी तो काय बोलणार हे ओळखले होते. तो वृद्ध बुद्धांच्या दिशेने आला आणि म्हणाला, बुद्ध, मला तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहे. मी लांब बसून तुमचं प्रवचन ऐकत होतो. मात्र जेव्हा तुम्ही म्हणालात की जागे व्हा, वेळ हातून जात चालली आहे, तेव्हा मला जाणीव झाली आणि मला आता लक्षात आलं आहे की मी माझे जीवन व्यर्थ घालवलं आहे. आता मला मोहमाया सोडून निर्वाणाच्या वाटेवर जायचंय. तुमचे धन्यवाद बुद्ध. असं म्हणून तो म्हातारा काठी टेकत टेकत तिथून निघाला. एव्हाना बुद्ध आणि आनंद याच्या चेहऱ्यावर एक हास्याची लकेर होती. बुद्ध आपला शिष्य आनंदला म्हणाले, पहा आनंद, प्रवचन मी एकच दिलं, मात्र वेगवेगळ्या व्यक्तींनी आपापल्या सोयीनुसार त्याचा अर्थ काढला. जितकी ज्याची झोळी तितकंच दान त्याला मिळणार. अशाच प्रकारे निर्वाणाचं दान प्राप्त व्हायला त्या व्यक्तीची झोळीही तितकीच मजबूत असावी लागते. मात्र आत्माशुद्धीशिवाय, मनशुद्धीशिवाय निर्वाण नाही हे नक्की.